स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा चॅनल आपण मराठीतून सुरू केला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आम्ही आमची final team, final prediction grand लीगमध्ये कोणाला घ्यायचे, टॉस झाल्यानंतर ही सर्व माहिती आमच्या टेलिग्राम चॅनलवर देतो. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, ग्रँड लीग दोन करोड एक करोड जिंकणे सर्वांचे स्वप्न असते. आयुष्यात एकदा तरी ग्रँड लीग जिंकावी असे सर्वांना वाटते. एखादी चांगली टीम लागावी, चांगला कॅप्टन वाईस कॅप्टन आपला व्हावा आणि ग्रँड लीग एक करोड दोन करोड जिंकावे असे सर्वांचे स्वप्न असते. मित्रांनो, मॅच सुरू होण्याच्या पूर्वी सर्वांना वाटते या मॅचमध्ये मी करोडपती होणार आणि जशी जशी मॅच पुढे जाते तसे आपले जेवढे लावलेले पैसे आहेत तेवढेच रिटर्न आले तर बरे होईल असे वाटते. तर मित्रांनो, ग्रँड लीग जिंकण्यासाठी काही ट्रिक आहेत. त्या ट्रिक वापरून आपण टीम बनवली तर आपण ग्रँड लीगमध्ये चांगली रँक आपली येईल. तर याच विषयावर आज मी बोलणार आहे. आज मी तुम्हाला सात ट्रिक सांगणार आहे ज्याने आपणास टीम बनवण्यासाठी फायदा होईल आणि ग्रँड लीग जिंकण्यासाठी थोडा सोपा मार्ग होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, पहिली ट्रिक आहे पिच रिपोर्ट. तर मित्रांनो, पिच रिपोर्ट जाणून घेणे आपणास गरजेचे आहे. पिच रिपोर्ट माहीत असणे आपणा आपणास गरजेचे आहे. ते पिच बॅटिंग फ्रेंडली आहे की बॉलिंग फ्रेंडली आहे, सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये त्या पिचवर स्विंग मिळते की नाही हे सर्व आपणास माहीत असणे गरजेचे आहे. सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये स्विंग मिळत असेल तर ओपनर्सला आपण हटवू शकता. जसे की मुंबईचे वानखेडे पिच. मुंबईच्या वानखेडे पिचवर पहिल्या सहा ओव्हरमध्ये स्विंग मिळते आणि जे फास्ट बॉलर्स आहेत त्यांना मदत मिळते. तर त्या पिचवर आपण जे ओपनर आहेत त्यांना ड्रॉप करू शकता आणि जो पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करतो त्याला घेऊ शकता. तर पिच रिपोर्ट आपणास माहीत असणे गरजेचे आहे. पिच रिपोर्टनुसारच आपण टीम पुढे तयार करणार आहे. तर दुसरी ट्रिक आहे बॅटिंग ऑर्डर. तर मित्रांनो, कोण कुठे खेळायला येतो हे माहीत असणे आपल्याला गरजेचे आहे. जसे कोण टॉप ऑर्डरमध्ये बॅटिंग करतो, कोण वन डाऊनला खेळायला येतो, कोण फिनिशिंगला येतो. तर बॅटिंग ऑर्डर माहीत असणे आपणास गरजेचे आहे. जे टॉप ऑर्डर आहेत त्यांना captain vice captain batting order त्यांचे माहीत असेल तर आपण करू शकतो.
तर दुसरी ट्रिक बॅटिंग ऑर्डर आपणास कन्फर्म करायची आहे टॉस झाल्यानंतर. तिसरी ट्रिक आहे बॉलिंग ऑर्डर. मित्रांनो, कोण कुठे बॉलिंग करायला येते, कोण पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करायला येते, कोण मिडल ओव्हर्समध्ये बॉलिंग करायला येतो आणि कोण डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येतो, हे सर्व माहीत असणे आपणास गरजेचे आहे. तर मित्रांनो, जो ज्याची पहिली बॉलिंग आहे आणि तो डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येत असेल तर त्याच्याकडे चान्स असतात विकेट घेण्याचे, मारण्याच्या नादात त्याला विकेट्स मिळू शकतात. तर बॉलिंग ऑर्डर माहीत असणे आपणास गरजेचे असते. आणि एखादा विकेट टेकर बॉलिंग असेल, जे त्याची पहिली बॉलिंग असेल आणि तो डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करत असेल तर त्याला एखाद्या टीममध्ये आपण कॅप्टन वाईस कॅप्टनसुद्धा करू शकतो. जसे की जसप्रीत बुमराह, मथिशा पथिराना हे विकेट टेकिंग बॉलर आहेत. तर त्यांची पहिली बॉलिंग असेल त्यांच्या टीमची तर त्यांना आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टनसुद्धा करू शकता. तर बॉलिंग ऑर्डर माहीत असणे आपणास गरजेचे आहे. चौथी ट्रिक लास्ट मॅच परफॉर्मन्स, शेवटच्या मॅचच्या परफॉर्मन्स. तर त्याने शेवटच्या मॅचमध्ये काय केले आहे, त्या शेवटच्या मॅचच्या फा पाच मॅचच्या परफॉर्मन्स आपल्याला पाहायचा आहे. तो फॉर्ममध्ये आहे की नाही, तो फॉर्मशी झुंजत आहे. तर असा एखादा प्लेअर चांगला असेल आणि तो फॉर्मशी झुंजत असेल तर त्याला या आपणास टीममध्ये आपल्या घ्यायचे आहे. तर लास्ट मॅचचा परफॉर्मन्स आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. पाचवी ट्रिक आहे प्लेअर इन्फॉर्मेशन. त्या प्लेअरची इन्फॉर्मेशन काढायची आहे. तो कुठे खेळायला येतो, काय करतो, कुठे बॉलिंग करतो, हे सर्व आपणास पाहायचे आहे. तर सहावी ट्रिक अशी आहे, डावखुरे फलंदाज कोणत्या तरी टीममध्ये जास्त असतील तर ऑपोजिशन टीममध्ये मधील आपणास ऑफ स्पिनरला घ्यायचे आहेत. जसे की चेन्नईमध्ये डावखुरे फलंदाज खूप आहेत, तर चेन्नईच्या विरोधात जी टीम खेळणार आहे त्यातील ऑफ ब्रेक बॉलर आपल्याला घ्यायचा आहे. जसे की अश्विन, जे ऑफ ब्रेक बॉलर आहेत त्यांना आपल्या टीममध्ये घ्यायचे आहेत. डावखुऱ्या फलंदाजाला ऑफ ब्रेक गेंदबाज आउट करतात. तर ही सहावी ट्रिक, उजवा फलंदाज ज्या टीममध्ये जास्त असतील ऑपोजिशन टीममधील लेग ब्रेक बॉलरला घ्यायचे आहे आपल्या टीममध्ये. जसे जडेजा सूर्यकुमार यादवला बाद करतोस, अनेक वेळा बाद केले आहे. ग्लेन मॅक्सवेलला त्याने अनेक वेळा बाद केले आहे. हेनरी क्लासेनला तो बाद करतो. तर जे उजवे फलंदाज आहेत त्यांच्याविरुद्ध लेग स्पिनर विकेट घेतो.
तर त्याला आपल्या टीममध्ये घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ह्या सात ट्रिक आपण वापरायच्या आहेत ग्रँड लीग जिंकण्यासाठी. या सात ट्रिक वापरून मी म्हणणार नाही आपण ग्रँड लीग जिंकाल, परंतु आपली रँक इम्प्रूव्हमेंट जरूर होईल. तर सर्वात आधी pitch report, batting order, bowling order, प्लेअरचा last मॅचचा performance कसा आहे, प्लेअरबद्दल माहिती, तर हे सर्व ट्रिक आपण वापरायचे आहेत आणि ग्रँड लीगची टीम बनवायची आहे. उगीचच आपण कशी ग्रँड लीग टीम बनवू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Maharashtra.